नमस्कार, Sangmeshwar Mediaमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. संगमेश्वर बोली भाषेतील आपली वाहिनी, न्यूज वाहिनी, आपलं यूट्यूब चॅनल म्हणजेच Sangmeshwar Media, आपलं हक्काचं चॅनल. रस्ता शोधा आणि बक्षीस कमवा अशा प्रकारची सर्कस. हा रस्ता आहे कोसुंब ताम्हाणे मार्ग, म्हणजेच ताम्हाणे फाटा. मुख्य जंक्शन आपल्याला म्हटलं जाईल, जिथून रस्ता हा संगमेश्वर, रत्नागिरी आणि देवरुख या ठिकाणी जातो. प्रवाशांना आता मात्र कसरत करावी लागते, कारण ह्या रस्त्यामध्ये आपण पाहिलं तर पूर्ण गुडघाभर पाणी दिसून येतं आहे. गाड्यांची वाहतूक अशा प्रकारे होते, गाडी कधीही नाल्यामध्ये जाऊ शकते, अशा प्रकारची भूमिका, कधीही हा रस्ता बंद होऊ शकतो. अशा वेळेला ही त्रस्त जनता काय करेल, आता मात्र नक्कीच आपल्याला हा प्रश्न उपस्थित होतोय, कारण दुर्लक्षित कारभार वारंवार आपल्याला दिसून आलेला आहे तो सार्वजनिक बांधकाम उपविभाग देवरुख या संगमेश्वर कार्यालयाकडून. आपण पाहिलं तर नक्कीच तुम्हाला समजेल, कारण ह्या रस्त्यावरती पूर्णच्या पूर्ण पाणी आणि ओढ्याचं स्वरूप घेतलेलं आहे, म्हणजे थोडक्यात नदीचं स्वरूप घेतलं गेलं आहे. रस्ता थोडाही दिसत नाही आहे. ह्या अगोदर खचलेल्या साईड पट्ट्या तसेच धोकादायक वृक्ष आणि एक खड्डेमय रस्ता आपण पाहिलात. आता हा पहा, पूर्णपणे गटाराने हे पाणी रस्त्यावरती आलेलं आहे. मला वाटतं थोडक्यात याला गटार नाहीच आहे. साईड पट्टी आणि गटार कुठे आहे हेच आम्हाला ताम्हाणे कोसुंब मार्गाला समजत नाही आहे. आणि हेच पाणी आता मला या दृश्यामध्ये तुम्हाला दिसेल, पूर्ण एकदम घरापर्यंत गेलेलं आहे. कारण इथे एक घर आहे आणि पूर्ण घराला वेढा या पाण्याने घातलेला आहे, कारण जलमय झालेला हा रस्ता, ओढ्याचा स्वरूप घेतलेला हा रस्ता कधीही काही करू शकतो. त्यामुळे कृपया लवकरात लवकर ही बातमी प्रसारित करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.